हिंदुत्व हा खरं तर श्रद्धेचा विषय असला पाहिजे, पण हिंदुत्व यांनी सगळा मार्केटिंगचा फंडा करून टाकला. हिंदुत्व हा यांच्यासाठी एक मार्केटिंग अजेंडा झाला. काल तर कुणाचे तरी हातच थरथरत होते बाबा, मला कमालच वाटली. असे आकाशात म्हणजे हात असा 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 थरथरणं मी समजू शकते, हात असा नागमोडी, मैं शायर हूँ तू मेरी शायरी, असा कसा हात वळवळू शकतो, मला कमाल वाटली. म्हणजे जे हात मणिपूरच्या माय मावल्यांच्या अंगावरचं वस्त्रहरण होत होतं आणि त्यांची धिंड काढली जात होती तेव्हा जे हात थरथरले नाही, जे हात बिल्किस बानोच्या बलात्काऱ्यांची मिरवणूक काढताना आणि त्यांना पेढा भरवताना जे हात अजिबात थरथरले नाही, जे हात इथल्या चिमुरडीवर अत्याचार करणारे लोक किंवा इथल्या तरुणाईला ड्रग्जच्या नादी लावून इथली सगळी तरुणाई उद्ध्वस्त करणाऱ्या ड्रग्ज तस्करांना प्रवेश देताना जे हात अजिबात थरथरले नाही, ज्या साधू पालघर साधू हत्याकांडाचा विषय करून यांनी अक्षरशः थयथयाट केला होता, त्या पालघर साधू हत्याकांडामधल्या काशीनाथ चौधरीला प्रवेश देताना ज्यांचे हात अजिबात थरथरले नाही, त्यांचे हात काल असे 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 नागिन स्टाईल मध्ये कसे काय हलत होते मला कळलं नाही. म्हणतात ना, सरावल्या हातांनाही कंप का सुटावा, उघडदार देवा आता उघडदार देवा. काय माणसं आहे ते, म्हणजे किती नौटंकी करू शकतात, किती नाटकं करू शकतात. खरं तर धर्म ही जगण्याची गोष्ट आहे, धर्म ही आचरणात आणण्याची गोष्ट आहे, पण धर्म हे राजकारणाचं प्रोडक्ट म्हणून जी भाजपा वापरते, ज्या भाजपाकडे शुचिता नावाची गोष्ट नाही, तत्वनिष्ठता नावाची गोष्ट नाही, जी तत्वनिष्ठता लोकनेते मुंडे साहेब किंवा लोकनेते प्रमोद महाजन किंवा अटलजींच्या काळात होती, ती तत्वनिष्ठता ज्या भाजपाने केव्हाच विकून खाल्ली, ज्या भाजपाचा नेता इथं मुख्यमंत्रीपदी बसतो पण इथल्या नगरा नगरांमधून ज्या लोकांच्या नेमक्या गरजा आहेत त्या गरजा पूर्ण होऊ शकत नाहीत, या लोकांचे नेमके प्रश्न काय आहेत ते त्या नेत्याला कळत नाही. इथल्या लोकांच्यासाठी सगळ्यात मोठी अंबरनाथची आज घडीला गरज काय असेल तर ती म्हणजे आरोग्य, शिक्षण, रस्ते ही तर गरज आहेच आहे, पण त्याही पेक्षा जास्त मोठी गरज काय आहे तर इथल्या गुंडागर्दीपासून अंबरनाथकरांना वाचवणं गरजेचं आहे.